महाराष्ट्र सरकारनं शासकीय अधिकाऱ्यांसाठी नवी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. यात आमदार आणि खासदार यांना सन्मानाची वागणूक देण्यासाठी अधिकाऱ्यांना काही सूचना देण्यात आल्यात. तर या सूचना नेमक्या काय आहेत? एक, आमदार खासदार अधिकाऱ्यांना भेटायला आल्यावर येताना आणि जाताना अधिकाऱ्यांनी उभं राहून अभिवादन करावं. दोन, आमदार खासदारांसोबत फोनवर बोलताना आदरयुक्त भाषा वापरावी. तीन, आमदार खासदारांना सन्मानाची वागणूक द्यावी आणि त्यांचं म्हणणं काळजीपूर्वक ऐकावं आणि त्यांना शक्य तेवढी तात्काळ मदत करावी. चार, शासकीय भूमिपूजन किंवा उद्घाटनांना आमंत्रित करावं आणि कार्यक्रम पत्रिकेत त्यांची नावं राजशिष्टाचारानुसार योग्यरित्या छापावीत. वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र सरकारनं याबाबत शासकीय आदेश प्रसिद्ध करत ही नवी नियमावली लागू केली आहे.
काय कायद्याच्या समोर सगळे समान आहेत अशी आपली घटनाच सांगते, तर तो इतरांकडून इतरांना पण ती अपेक्षा असणं चुकीचं नाही असं मला वाटते. कारण सर्वसामान्य जनतेला अगदी अवेरलंच जाते, मग या उद्या या परवा या, आणि तसाच व्यवहार जर यांच्या बाबतीत जर झाला मग ह्याच्यामध्ये बरं भाग असे होतात की रुलिंग पार्टीवाले अपोजिटवाल्यांना बा त्याचा ऐकू नको, तोही प्रतिनिधी हाही प्रतिनिधी, मग न्याय देणार कोणाला याचा सर्वांनी विचार केला पाहिजे.
काही ठिकाणी आमदार हे जनतेचे काही सामान्य लोकांचे कामं घेऊन शासकीय कार्यालय असतील, इतर ठिकाणी जात जात असतील तर त्या ठिकाणी तो काम जबाबदारीने पार पडलं पाहिजे. पण काही ठिकाणी टाळाटाळ होत होत असल्या कारणाने अशा अनेक तक्रारी शासन दरबारी आल्या असल्या कारणाने शासनाने हा निर्णय घेतला असावा आणि विधिमंडळ सदस्यांना एक संवैधानिक दर दर्जा असल्याने हा निर्णय थोडा कौतुकास्पदच आहे.
जर एखादा अधिकारी आलेल्या आमदारांना जर सन्मानास्पद वागणूक देत असेल तर ते काम कितपत प्रामाणिकपणे होईल यावर सुद्धा एक प्रकारे प्रश्नचिन्ह आहे. सर्वसामान्यांना तर कचऱ्याचीच वागणूक आहे. जोपर्यंत तुम्हाला कोणीतरी वरतून कॉल येत नाही किंवा प्रेशर येत नाही तोपर्यंत काम व्यवस्थित होत नाही किंवा वागणूक सुद्धा व्यवस्थित भेटत नाही.
बघा, असं निर्णय जो घेतलेला आहे तो ठीक आहे, योग्य आहे, कारण की ते पण कुठेतरी त्यांच्यासाठी तो मान सन्मान आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे. पण जनतेचं काय?
नहीं, मेरे हिसाब से तो उनको ऑलरेडी इतना सम्मान मिला रहता है, मेरे हिसाब से तो ये सही नहीं है. आम नागरिकों को ज़्यादा सम्मान मिलना चाहिए.
रिस्पेक्ट तो बेसिक ह्यूमन राइट्स में आ, आ गया ना. आप आप अ, लोग किसी के बैकग्राउंड से अभी आप रिस्पेक्ट देखने लग गए तो फिर तो कैसे ही होगा. अभी ये सर्कुलर लाया लाया भी तो सिर्फ उनके लिए लाया, हमारे लिए नहीं लाया. इक्वल होना चाहिए. इक्वल होना चाहिए, बराबर होना चाहिए.